तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी कोकणी वैभव. तर मंडळी, आता मी बसलो देवळामध्ये व्हिडिओ करायला, कारण मला 2-3 दिवस वेळ नव्हता. तर एक विषय झाला होता मंडळी, त्याच्यामध्ये ना आम्ही रात्रीच गेलो होतो त्यासाठी. तर याच्यामध्ये दुखापत पण झाले भरपूर जणांना, त्याच्यावरती मला पण लागले बघा, अजून फिटलंय नाही. तर तीच व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मी बसलोय. तर पहिली व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये काय काय घडलंय. व्हिडिओ
थांबल्यात.
एवढा कोणी उचलून नेला नाही म्हणेल.
हो, झोपाल.
होय, व्हिडिओ दाखवतो थांब. बाकी हात हात देस
काय हात मग रशी ना.
त्याला. हा हा, तू कोणाकडे रशी आहे?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हो, हे तोंडाच्या
पकडले धोधो.
तोंडाच्या खाली लागलाय.
होय.
नाही, त्याचा दातकाळ पुरा आपडला, पण पुरा आपडला होता.
दमलाय तो.
व्यवस्थित बस. हो बघ संकवी.
संपूर्ण टीम दाखवतो.
गाय माझाच आलेली आहे. नाही होय, माझाच आली.
अरे नाही माझा.
होय, तू काय सांगतेस मला?
नाही रे.
माझाच आली गाय. तेव्हा ती पाडा घेऊन आलेली आहे ती.
हात सोडू नको, हात सोडू नको.
एवढं भरघोस यश मिळवलं आहे. उठ.
हे चल उठ.
उठ ना.
घे घे घे, उचल उचल उचल, उचला कटली ये.
अरे उठ.
आम्ही करतो.
नाही नाही, आज नागराला चालणार नाही.
ए, हात घाल, हात घाल.
आज नागरा नाही चालणार. नाही नाही, आपल्या उपयोग नाही, नागराला नाही बनणार. तू चल.
नाही म्हणतो, मला म्हणतो खालून खालून वरपर्यंत घ्या. अरे पाटणं उचलत नाही रे.
माझा हात गोठून पकडला नाही ना. तेवढा कसा पाठी जड बरं जा पाठी.
हा मशीन, अरे अरे BS7 model आहे, मागत लोडाय सगळा.
हा नको पकडू.
हा पकडून देता.
नाही, तू खालो आपला हात पकड.
उचला उचला.
हाय रे हाय.
पाय पकडायला लागतात. किती मस्त करशील तू बाजू. इकडे इकडे आला.
आज कोणाचं कोण नाही, आम्ही करताव काय.
आणि
तर म्हणजे आता पाडा पकडलेला आहे आणि आता चाललोय लोंढा आणायला. दाखवतोय बघा, आता लोंढाना भाड्यात चाललोय. कोणाचे काय माहीत नाही, पण पकडलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो किती काय केलेलं आहे ते बघा.
या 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 या. ए गोट्या, तू इकडे नाही ना तू.
बांधायला तुला तुला बांधायला काय?
हा गाय ना बांधा देते रे ती, घाबरत ही नाही करीत, पण तिला नीट बांधायला लागतं. भीती वाटते, शिंगाटी सोरला आहे. च च च दर या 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 दर या दर या दर. तिकडे तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे धाव दे. च च च च च च पंडे च च च. हाव हाव हाव. धावडवू नको, धावडवू नको. हाव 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 हाव. नको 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 नको, पाडा नको जोडू. हाव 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 हाव. ए गेली गेली गेली. हाव हाव हाव. पाडा पाडा तुम्हाला हलवीला धरून ठेवा. ए तुम्हाला परत दंगल होईल.
नाही ना.
हे बांध दिला. हाव हाव हाव. गायला बांध.
बरं आता ये.
पाडा बांधणार नाही तुम्हाला आता.
पाडा बघून ठेवला नाही.
हा हा दोघांनी धरा. घाबरू घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको. ए छोरे बंद कर. हाव हाव. अरे सोडू नको रे. काय एवढं करून सोडून दिली. हा एकत्र करून दे बरं झालं. आता काय पण करू दे. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, व्हिडिओमध्ये काय काय घडलंय याच्यामध्ये बघितला तुम्ही. आम्ही त्या गायीसाठी आणि वासरासाठी कुठे कुठे गेलो. त्यामध्ये गायीपासून वासरू पण लांब गेलो होतं, त्याला आणायला गेलो, म्हणजे ते भेटत नव्हतं, पकडून त्याला उचलून आणावं लागलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. त्याच्यामध्ये मला दुखापत पण झाली, किती रक्त गेलं मला माहिती आहे. आणि त्या दिवशी आम्ही 10 एक जण होतो, म्हणजे आमच्या वाडीतलेच होते.
एक नरेश गोवळकर होता, संदीप मांजरेकर, रवी गोवळकर, अजून चंद्रकांत गोताड, रुपेश मांडवकर, शौर्य गोताड, असे अजून 10 एक जण होते. म्हणजे आम्ही 10 एक, कारण का ते जे पाडा होता गाईचा, तो गाईपासून एक दिवस लांब होता आणि आम्ही जवळ आणण्याचा प्रयत्न यासाठी केलेला, कारण त्या दिवशी आदल्या दिवशी आमचा कुत्रा सुद्धा वाघ घेऊन गेला होता आणि वाघ पिसाळलेला होता. त्यामुळे आम्हाला ते एकत्र आणावं गरजेचं वाटलं, म्हणून आम्ही त्या दिवशी एकत्र गेलो रात्री आणि आम्हाला तो पाडा बौद्धवाडी दिशेने रोडवरती दिसला. एकाने आम्हाला कॉल केला आणि आम्ही सगळे एकत्र झालो आणि ते पाडा नाही गेला. रात्रीचे वाजले 8:30 की 9 वाजले होते, पण सगळे आले त्या दिवशी. आणि मग त्याला पकडून आमच्या वरती घेऊन गेलो गडग्यामध्ये, जिथे आम्ही गाय सोडला. तर पाडा थोडा वेळ रुसला, म्हणजे दूध बीध प्यायला, आणि मग पुन्हा एकदा त्याने धावायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये परत पाडा गायीपासून दूर गेला तो आणि सगळे परत गेलो तेव्हा आम्ही पाडा उचलून घेऊन आलो. अशी काय कोणाचे नक्की जरा कमेंट करून सांगा, कोणा संपर्क असेल नक्की संपर्क करा. तुमची गाय आमच्या इथेच आहे अजून पाड्यासोबत, तर कोणाच्या इथे नक्की येऊन संपर्क करा. आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नंबर येतो कॉन्टॅक्टसाठी. तर धन्यवाद सगळे, तुम्ही त्या दिवशी एका कॉलवरती आलात. तर मंडळी व्हिडिओ असं शेअर करा, ज्याच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचेल, ज्याची गाय पाडा आहे त्याला समजू दे आपली गाय पाडा कुठे आहे. तर व्हिडिओ नक्की शेअर करा. आवड.